नमस्कार मित्रांनो, Ashu recipe मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मेथीच्या दाण्यापासून भाजी कशी बनवायची आहे हे आपण आज बघूया. इथे मी एक वाटी मेथी घेतलेली आहे, ती स्वच्छ आणि साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ग्लास पाणी मी टाकलेलं आहे. आता आपण एक वाटी मेथी त्यामध्ये भिजत घालणार आहे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ती थोडीशी हलवून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे. एक रात्र आपली मेथी भिजेल अशा पद्धतीने आपल्याला मेथी दाणे भिजू घालायचे आहे. इथे आपण बघू शकता आपली मेथी छानपैकी भिजलेली आहे. अशा पद्धतीने आपली मेथी इथे भिजल्या गेली पाहिजे. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. त्याचं जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही. शुगरसाठी, डायबिटीससाठी आणि पित्तांसाठी हे पाणी खूप फायदेशीर आहे. नॅपकिनमध्ये मी मेथीदाणे टाकून घेत आहे. मेथीदाणे टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्या नॅपकिनमध्ये ते बांधून घ्यायचे आहे. मेथीदाणे बांधल्यानंतर आपल्याला मेथीला छानपैकी मोड आणायचे आहे. मोड आणण्यासाठी आपल्याला मेथीदाणे 24 घंटे बांधून ठेवायचे आहे, कारण की मटकीला 10 घंट्यामध्ये मोड येतात आणि मेथीदाण्याला कमीत कमी 24 घंटे मोड येण्यासाठी लागतात. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्या मेथीला छानपैकी मोड आलेले आहे. एकदम सुटसुटीत असे मोड आलेले आहे. खरंच काय मस्त मोड आलेले आहे. चला तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. कांदा, टमाटर आणि कोथिंबीर मी छानपैकी बारीक चिरून घेतलेलं आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. त्यानंतर मी जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरे मोहरी छानपैकी तडतडत आहे. त्यानंतर मी हिरवी मिरची त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपण कढीपत्ता त्यामध्ये परतून घेणार आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण कांदा त्यामध्ये टाकून घेणार आहे. थोडेसे शेंगदाणे त्यामध्ये टाकणार आहे. आता आपण छानपैकी त्याला मिक्स करून घेऊया आणि मस्त परतून घेऊया.
इथे आपण बघू शकता आपला कांदा आणि बाकीचा मसाला छानपैकी परतलेला आहे. आता आपण 1 चमचा प्रवीण मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धनिया पावडर त्यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर मी बारीक चिरलेलं टमाटर आहे ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेत आहे आणि आपल्याला आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपला मसाला छानपैकी परतलेला आहे. त्यानंतर आपण आता त्यामध्ये मेथीदाणे टाकून घेणार आहे. त्यामध्ये मी मेथीदाणे टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला सर्व एक जीव करून घ्यायचा आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आता चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे त्यामध्ये टाकून घेऊया. इथे आपण बघू शकता आपली मेथीच्या दाण्यांची भाजी खूप छानपैकी झालेली आहे. खरंच खूपच एकच नंबर. चला तर एकदा तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ती. माझी recipe आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.